नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिणी बोलते की तसंही भूमीच्या कृपेने माझं कामही बंदच झालेलं आहे. त्याच वेळेला भूमीला धक्का बसतो. रागिणी म्हणते की अगं bhumi, अशी काय बघतेस? अगं मी कौतुक केलंय तुझं, तू अशी बोललीस म्हणूनच मला या कामातून आराम मिळाला ना. खरंच सांगते अगं, कौतुकच आहे हे सगळं तुझं की तू सगळं स्वतः जबाबदारीने करायला बघत आहेस आणि खरंच या कामाच्या व्यापातून तू मला मुक्त करत आहेस. त्याच वेळेला आजी म्हणते की रागिणी, तुला आता आणखी व्यापातून मी मुक्त करणार आहे, तुझ्यावरची आणखी एक जबाबदारी मी बंद करणार आहे. तेव्हा हे ऐकल्यावर रागिणीला पुन्हा धक्का बसतो. ती म्हणते की काय, कोणती जबाबदारी आई? तेव्हा आजी म्हणते की अगं थांब थांब सांगते, आधी चहा तर पिऊन घे. तेव्हा रागिणी म्हणते की हा, हे तर काय होतच राहील, मला सांग ना तू नेमका कसला विचार करतेस आई आणि तू काय बोलतेस? तेव्हा मग आजी आता म्हणते की ठीक आहे चल सांगते, रागिणी ये बाहेर ये, bhumi तू पण ये गं बाई, असं म्हणून ती तिलाही बाहेर यायला सांगते आणि सगळ्याजणी या गं असंही ती म्हणते. तेव्हा रागिणी म्हणते की काय ही अशी सगळ्यांना का गोळा करते, नेमकं काय चाललंय काय आईच्या मनात, असं म्हणून रागिणी आता बाहेर येते. त्याच वेळेला आता सगळ्याजणी येतात, मानसी, पौर्णिमा, त्याचप्रमाणे bhumi पण बाहेर येते. आणि नंतर रागिणी म्हणते की आई अगं सांग ना काय बोलतेस तू? तेव्हा रागिणीला ती म्हणते की अगं रागिणी, आजपर्यंत तू या घराची जबाबदारी, महाजन गारमेंट्सची जबाबदारी अगदी चोख सांभाळलीस. जेव्हापासून aakashची आई गेली तेव्हापासून तुझ्या अंगामध्ये हे सगळे कलागुण होते की तू सगळ्यांना जपलंस, सगळं घर ऑफिस सगळं अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवलंस, बांधून ठेवलंस. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की आई अगं काय आहे त्याचं, त्याचं तू इतकं कौतुक आता परत का करतेस? तेव्हा ती म्हणते की हो, याचं कौतुक याच्यासाठी करते की आता ती वेळ आलेली आहे, आपला योग्य उत्तराधिकारी सापडला की आपण आपले सगळे अधिकार त्याच्या हाती सुपूर्त करायचे असतात. तेव्हा म्हणून मी तुला या घराच्या किल्ल्या मागते. घराचा उत्तराधिकारी म्हणजे bhumi आणि ऑफिसचा उत्तराधिकारी म्हणजे aakash, असे दोघेही गोष्टी हँडल करायला अगदी समर्थ आहेत, म्हणून मी तुझ्यावरची ही जबाबदारी कमी करते. मला ह्या चाव्या दे आणि ह्या किल्ले आपण भूमीला सुपूर्त करूया. कसं आहे, भूमीच्या सासूने या चाव्या तुला दिल्या होत्या तिच्या पश्चात, आणि त्यानंतर या चाव्यांवर अधिकार aakashच्या बायकोचा म्हणजेच भूमीचा आहे ना, म्हणूनच मग या चाव्या तू माझ्याकडे दे, या चाव्या आपण भूमीला देऊया असं ती म्हणते. आणि त्यानंतर मग आता आजी हे सगळं बोलत असताना रागिणीला मात्र टेन्शन आलेलं असतं. ती मनातच म्हणते की झालं, ही हे अधिकार आईने काढून घेतला. मग आजी म्हणते की कसं आहे ना, आपल्याला योग्य व्यक्ती मिळाल्या की त्या व्यक्तीची आपल्याला पारख करावी लागते आणि त्यानंतरच मग त्या द्याव्या लागतात, म्हणूनच bhumi ह्या चाव्या. आता इथे रागिणीला खूपच मोठा राग आलेला असतो. मनातच म्हणते की माझ्याकडून ऑफिसची सगळं कामं देखील काढून घेतली, त्यानंतर आता या चाव्या. ती स्वतःचा राग फार कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे मानसी याने खूपच खुश झालेली असते, ताईला सगळे अधिकार मिळाले.
तेव्हा bhumi म्हणते की एक मिनिट आजी, नको अहो, मी आताशी या घरात नवीन सून म्हणून आली आहे, अजून मला खूप गोष्टी शिकायच्या तुमच्या दोघींकडून, खूप काही बघायचं आहे, मग आताच मला या चाव्या तुम्ही प्लीज नका ना देऊ. आत्यांकडे आहेत ना चाव्या, त्या राहून देत ना त्यांच्याचकडे, कारण मी अजून नवीन घर घरातली सून आहे, तर मला हे सगळं हळूहळू शिकलं पाहिजे, मला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. तेव्हा आजी म्हणते की हो गं बाळा bhumi, तू बऱ्याच गोष्टी शिकली आहेत आणि ॲज अ हाऊस मॅनेजर म्हणून हे सगळं तू व्यवस्थित पार पाडले आहेस, आम्हाला माहीत आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते की पण मलाही हेच वाटतंय की भूमिताई योग्य बोलत आहे. त्याच वेळेला आता bhumi म्हणते की कसं आहे ना की या सगळ्या चाव्यांचे अधिकार एखाद्या मोठ्या व्यक्तीकडे असलेले खूप चांगले, म्हणूनच मला ही जबाबदारी घेणं जरासं जड वाटतंय. तेव्हा आजी म्हणते की नाही, तू हे सगळं अगदी व्यवस्थित हँडल करशील मला माहिती आहे, आणि आम्हा सगळ्यांना तू कशी आहेस हे चांगलंच माहिती आहे bhumi, म्हणून आम्हाला त्या कोणाबद्दल काहीच वाटत नाही, आम्हाला उलटा आनंद होत आहे तुझ्यावर ही जबाबदारी सोपवताना. म्हणूनच आता aakashची बायको असल्याच्या नात्याने तुला हा अधिकार मिळेल आणि तो तुला जपावा लागेल. ती तिच्या हातात चाव्या द्यायला जाते. त्याच वेळेला रागिणी आजीचा हात धरते आणि bhumi रागिणीकडे बघत राहते. आजी म्हणते की काय गं रागिणी, काय झालं, तू माझा हात का धरलास? त्याच वेळेला आजी म्हणते की बोल तरी. तेव्हा रागिणी म्हणते की हो सांगते काय झालंय ते. आई, तू आता भूमीच्या हातामध्ये चाव्या ठेवतेस, ठीक आहे, पण तू एक गोष्ट विसरली आहेस का की या चाव्यांचा अधिकार मिळवण्यासाठी परीक्षा द्यावी लागते आणि या सगळ्याला पारखूनच तू त्या व्यक्तीच्या हातात पा चाव्या देतेस, जबाबदारी देतेस, बरोबर ना? जेव्हा तू मला या सगळ्या चाव्या दिल्या होत्यास तेव्हा मला अशा आयत्या मिळाल्या नव्हत्या. या चाव्या भूमीला आयत्या मिळतात, आयत्या म्हणण्यापेक्षा तिच्या नशिबाने त्या तिला मिळत आहेत, पण त्यावेळेला मला या चाव्यांसाठी तू माझी परीक्षा पण घेतली होतीस, मला पारखून घेतलंस आणि त्यानंतर चाव्या दिल्यास. आणि जर समज तसंच भूमीच्या बाबतीत केलंस तर, समज जर भूमीला पारखून निरखून या घरातल्या सून म्हणून जबाबदाऱ्या पार पाडून जर आपण तिला त्या चाव्या दिल्या तर तिच्यावरही फेर केल्यासारखं होईल ना. उद्या उठून कोणी म्हणायला नको की भूमीला चाव्या आहेत त्या आयत्या मिळाल्यात, तिच्या अधिकाराने नाही मिळाल्यात. आणि जर तिने हे सगळं स्वतःला सिद्ध केलं, जर ती या चाव्यांच्या योग्य आहे, लायक आहे आणि खरी मालकीण आहे, तरच मग या चाव्या तिला देण्यात यावा असं मला वाटतंय. तेव्हा मग आजी म्हणते की अगं रागिणी, पण तिने हाऊस मॅनेजर म्हणून स्वतःला, तेव्हा रागिणी म्हणते की हो मला कळतंय, तिने हाऊस मॅनेजर म्हणून खूप चांगलं काम केलं आहे, I appreciate, खरंच उत्तम कामगिरी होती तिची, त्याबद्दल काहीच तोड नाही. पण आता सून, ती आता घराची सून म्हणून आली आहे, तर सून म्हणून तिची काही कर्तव्य आहेत, ती तिने पार पाडली पाहिजेत ना. जर तिला त्या चावीचं महत्त्व कळेल, जेव्हा ती सगळं व्यवस्थित करेल, सून म्हणून कर्तव्य पार पाडेल, तेव्हाच तर तिला या चावीचे महत्त्व कळेल आणि हे मिळवण्यासाठी किती मेहनत लागते तेही कळेल. म्हणूनच मला असं वाटतंय की हे सगळं आपण तिला देण्याच्या अगोदर तिला मी पारखून घेईन असंच मला वाटतंय. आणि उद्या उठून कोणीही बोलायला नको की भूमीला हे सगळं आयतं मिळतंय. तिला कोणी काही बोललं तर तिच्याकडे बोलायला उत्तर हवं की बाबा मी हे सगळं मिळवलंय, कमावलंय, तर कोणी मला आयतं नाही दिलं.
काय वाटतंय तुला bhumi, असं म्हणून आता रागिणी तो विषय पलटवते आणि लगेच रागिणी म्हणते की मला तर वाटतंय की bhumi या सगळ्यासाठी नक्कीच कॅपेबल आहे, पण तिने यासाठी परीक्षा दिली तर आणखीन उत्तम होईल. नाही नाही म्हणजे कसं आहे ना, या सगळ्या गोष्टी तिने व्यवस्थितपणे हँडल केल्या तरच तिला या चाव्या मिळतील ना. तेव्हा आता भूमीला तिचं म्हणणं पटतं. रागिणी म्हणते की bhumi बाळा तुला काय वाटतंय, तुला असं वाटतंय का मी काही चुकीचं बोलते? तेव्हा लगेच bhumi म्हणते की नाही आत्या, मला काहीच वाटत नाही, तुम्ही अगदी सगळं योग्य म्हणत आहात आणि मी या सगळ्या गोष्टींसाठी अगदी तयार आहे. या चाव्या तुम्ही तुमच्याचकडे ठेवा, मला नको आहेत या चाव्या, फक्त मला तुमच्या अधिपत्याखाली शिकायचं आहे असं ती म्हणते. तेव्हा रागिणी म्हणते की नाही गं बाळा, यासाठी नक्कीच आपण परीक्षा घेऊ आणि तू योग्य आहेस की नाही यासाठी मी स्वतः तुझी परीक्षा घेईन आणि मी स्वतः ठरवेन की काय करायचं ते, पण तू अजिबात या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. मला माहीत होतं तू या गोष्टीला नकार देणार नाहीस, कारण तू खूप हुशार आहेस आणि तू खूप गोष्टींचा विचार करतेस हे मला माहीत होतं आणि म्हणूनच मी या गोष्टीचा निर्णय घेण्याचं ठरवलं की या चाव्यांसाठी भूमीला स्वतःची परीक्षा द्यावी लागेल आणि त्यानंतरच मग ती यामध्ये पास होईल. त्यानंतर मग आता इथे bhumi म्हणते की आत्या ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणताय ते अगदीच योग्य आहे. आता पुन्हा रागिणीने सगळ्यांना बाटलीत उतरवलेलं असतं आणि स्वतःच्या चाव्या स्वतःचकडे मिळवलेल्या असतात. तर इथे सगळ्या जणांना bhumi नाश्ता वाढत असते आणि मग पौर्णिमा म्हणते की मी काय म्हणते, जर हा गेम होणारच असेल, ताई परीक्षा देणारच असेल, पण ताईला खूप कठीण जाईल ना, कारण दहावीनंतर तिने परीक्षाच दिली नाही. तेव्हा लगेच पौर्णिमाला हे म्हटल्यावर वेदांगी म्हणते की काय, bhumi फक्त दहावी आहे? तेव्हा मग मानसी म्हणते की हो दहावी, कारण तिने आमचं बघितलं, आमच्या शिक्षणाचं बघितलं, आमचं ग्रॅज्युएशन केलं, त्याच सगळ्या गोष्टीत तिची दहावी झाल्यानंतर परीक्षाच होऊ शकली नाही. तर मग आता लगेच मानसी म्हणते की अगं पौर्णिमा, तू असं कसं बोलू शकतेस, तुला माहिती आहे ना ताईने आपली शिक्षण केलं, मग तू असं का बोलतेस? तेव्हा मग आता लगेच पौर्णिमा म्हणायला लागते की हा फेअर गेम नाही आहे, मला असं वाटतंय की आम्ही पण तर सुनाच आहोत ना, मग आम्हाला ही संधी मिळालीच पाहिजे हे सगळं करण्याची. तेव्हा लगेच आता रागिणी म्हणते की आता काय बोलणार तुला, तुला ना कुठे काय बोलावे तेच कळत नाही. त्यावेळेला मग आता लगेच पुढे aakash म्हणतो की पण मला ना हे परीक्षा बिरीक्षा अजिबात आवडलेलं नाही, कशाला हवंय ते. तेव्हा bhumi म्हणते की हो बरोबर आहे, तुम्हीही पार्टिसिपेट करू शकता. तेव्हा मानसी म्हणते की नाही हा, मी अजिबात पार्टिसिपेट करणार नाही, मुळात ताईची स्पर्धा करणंच मला पटत नाही, ताई या सगळ्यासाठी योग्य आणि कॅपेबल आहे हे मला कळतंय आणि म्हणूनच मला काही तिच्याशी स्पर्धा बिर्धा अजिबात करायची नाही आहे. त्यावेळेला आता लगेच पुढे पौर्णिमा म्हणते की पण हा फेअर गेम झाला पाहिजे ना, आम्ही पण तर सुनाच आहोत. त्यावेळेला bhumi म्हणते की हो मानसी, तुलाही ह्या गेममध्ये पार्टिसिपेट करावं लागेल. खरं तर पौर्णिमाचंही बरोबर आहे, कसं आहे कोणावरही अन्याय व्हायला नको ना, प्रत्येकाला इक्वल आणि फेअर चान्स मिळाला पाहिजे, म्हणूनच आपण हे करूया. आणि हो मानसी, तू पण याच्यात भाग घ्यायचा आहे बरं.
याच्यात काय वाईट वाटून घ्यायचं नाही. अगं मी तुझी ताई आहे मोठीच, पण आपल्याला सुना होत नाही घरच्या, मग आपण या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज केल्या पाहिजेलच ना. आणि तुम्हालाही पार्टिसिपेशन झालं तर कसं मलाही वाटणार नाही की मी एकटीच आहे, योग्य त्या व्यक्तीला त्याचा मान मिळेल ना. तेव्हा लगेच मानसी म्हणते की हो ताई ठीक आहे, मी तुझं ऐकते, पण मला हेच वाटतं की या सगळ्याचा योग्य मानकरी म्हणजे तूच आहेस. आणि तिने असं म्हटल्याबरोबर मानसी आणि वेदांगी लगेच चेहरे मुरडतात. आजी म्हणते की चला मग आता तिघांमध्ये पार्टिसिपेशन आहे, bhumi, पौर्णिमा आणि मानसी तिघांमध्ये हा गेम असेल आणि माझी bhumi आहेच मुळात हुशार आणि सगळ्यांचा विचार करणारी, म्हणूनच ती काही चुकीचं होऊ देणार नाही. रागिणी तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते की चला आता असं काहीतरी शोधलं पाहिजे जेणेकरून bhumi पासच होणार नाही आणि ती पुढेच जाऊ शकणार नाही आणि या किल्ल्या माझ्याचकडे राहतील. त्याच वेळेला aakash येतो. aakash म्हणतो की आत्या अगं हे सगळं काय आहे गेम वगैरे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. अगं तुला माहिती आहे ना भूमीला कसला त्रास आहे तो, आणि परीक्षेचा आणखीन ती त्रास होईल आणि ती कुठल्या अवस्थेत आहे हेही तुला माहिती आहे. तेव्हा रागिणी म्हणते की aakash आधी जरा बस, हे घे पाणी पी, मला कळतंय तुला काय वाटतंय ते, पण एक गोष्ट नक्की आहे, मी सगळं विचार करून केलंय. जर भूमीने हे सगळं केलं तर तिला खूप कॉन्फिडन्स वाटेल स्वतःवर. त्या दिवशी बघितलं ना ती बिचारी कशी कोसळून पडली. अरे हा सगळा विचार तिच्या डोक्यामध्ये येतो ते म्हणजे ती शांत असल्यामुळे. जर ती या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व झाली तर तिची क इन्व्हॉल्वमेंट वाढेल आणि या घरातली सगळ्या गोष्टी ती अटॅच होईल. आता तिला असं वाटतंय की हे घर तिच्यावर उपकार केलेला आहे. आधी तर मोठ्या मालकाने तिच्याशी लग्न केलं आणि नंतर मग आता हे मिळालेले उपकार. म्हणूनच जर ही चावी तिने स्वतः पटकावली ना तर तिला स्वतःवर एक वेगळाच आत्मविश्वास होईल आणि मग तिचा आत्मविश्वास वाढून ती या घरावर हक्क गाजवेल आणि आपल्यावरही. आणि म्हणूनच तिला या घराशी जास्त अटॅचमेंट होण्यासाठी ही स्पर्धा मी ठेवली आहे. aakash म्हणतो की आत्या या गोष्टीचा मी विचारच केला नव्हता, तू नसतीस तर आमचं काय झालं असतं, असं म्हणून ती निघून जातो. तेव्हा ती म्हणते की तोच तर मी पण विचार करत असते की जर मी आहे तर तुमचं काहीच कसं करू शकत नाही, पण आता नाही, आता मी बघतेच bhumi कशी जिंकते ते. नंतर पुढच्या भागामध्ये आता सगळ्यांना रागिणी हजार हजार रुपये देते आणि म्हणते की आता एक काम करायचं, या हजार रुपयाने तुमची सगळी खोली भरून टाकायची आहे, आता तुम्हीच ठरवा काय करायचं असेल ते, पण जो कोणी पूर्ण करेल त्याला हे बक्षीस असणार आणि तोच व्यक्ती जिंकणार. त्याच वेळेला आता bhumi ही त्या माणसाला फोन करते आणि म्हणते की काय झालं, तुमचे फोटोज अजूनही आलेले नाहीत, कुठे आहेत फोटोज? तर हे सगळं वेदांगीने केलेलं असतं. वेदांगी मुद्दामच त्या माणसाला थांबवते आणि ते सगळं करण्यापासून रोखते. तेव्हा इथे वेदांगी म्हणते की काही झालं तरी ही bhumi मी तुला जिंकू देणार नाही. तर bhumi म्हणते की माझी रूम बघा तुम्ही. आणि त्यानंतर वेदांगी म्हणते की काय झालं, हिला इतका कॉन्फिडन्स कसा? आता वेदांगी ही म्हणते की किती काही केलं तरी ही भूमीच नेहमी का जिंकते, काय आहे जे ही जिंकते? जेव्हा मग bhumi येते आणि म्हणते कारण मी खऱ्याची आहे आणि माझी बाजू खरी आहे, असं का केलंस तू वेदांगी, असं ती तिला विचारते.
तेव्हा वेदांगी म्हणते की का गं, तू काय बोलत आहेस मला कळलं नाही, कशाबद्दल बोलतेस तू आणि कसले इंटेन्शन्स? तेव्हा bhumi म्हणते की आता हे पण मी तुला सांगायचं आहे का? असं म्हटल्यावर आता वेदांगी बघतच राहते. आता वेदांगीचा खरा चेहरा जेव्हा भूमीसमोर येईल तेव्हा नेमकं काय घडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.